धाराशिव जिल्हा पूर्णतः जलमय झाला असून सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बोरखेडा बोरगाव शिवारात अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी शेतकऱ्यांशी बोलताना दिली आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांनी शिवारामध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी प्रशासकीय अधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्णतः जिल्हा जलमय झालेला आहे साहेब.
आता धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पहिल्यांदाच पडलेला आहे. त्याचा पूर्वीच्या काळामध्ये धाराशिव जिल्हा म्हटलं की मोठा एक जिल्हा असायचा, पण यावेळेला पाऊस पडलेला आहे. आता पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सूर्यवंशी शेतकरी मला तळमळ सांगत आहे की त्यांनी बँकेचं लोन काढून इथं त्यांनी पीक आपलं उभं केलं होतं आणि अत्यंत कठीण परिस्थिती आहे. त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी त्यांची मागणी आहे. मी मुख्यमंत्र्यांना सांगून मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. दिल्लीवरून यासाठी काय मदत मिळू शकते का त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि बँकेचं लोन जे आहे ते लोन माफ तर होणार नाही, परंतु त्याचा इंटरेस्ट वगैरे तो कमी करू शेतकऱ्यांना आपल्या जीवनामध्ये उभं करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी नक्की महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करेल. आणि हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी आता ऊसही पाहिला, ऊस उभा आहे पण ऊसाच्या खाली सगळं पाणी भरलेलं आहे, त्यामुळं ते ऊसाचे नुकसान उद्या होणार आहे. त्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. पंचनामे तर झालेले आहेत, पण राज्य सरकारच्या वतीनं जास्तीत जास्त मदत मिळावी असा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री, डेप्युटी मुख्यमंत्री काल इथं आले होते आणि त्यांनी उस्मानाबाद जिल्ह्यासाठी काही रक्कम अनाऊन्स केलेली आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये 2100 कोटी रुपये अनाऊन्स केलेले आहे. त्याच्यामध्ये अजूनही वाढ करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
सर, हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए, केंद्र की तरफ से क्या प्रयत्न किया जाएगा, क्योंकि आप केंद्र में।
मुझे लगता है कि जिस तरह आपत्ति ये मतलब नेचुरल कलामिटी है, नेचुरल आपत्ति है और केंद्र की तरफ से भी कुछ मदद मिलनी चाहिए जरूर। मतलब महाराष्ट्र में इतनी बड़ी बारिश हुई, जम्मू में भी बहुत बड़ा नुकसान हुआ, पंजाब में भी बहुत बड़ा नुकसान हुआ और इस वक्त बारिश जो है ये वो वक्त छोड़कर आ गई है. मतलब बारिश जो वक्त पर आती है तो हमारे किसानों के लिए राहत होती है, लेकिन बारिश अभी ये सितंबर महीना एंड हो रहा है और ऐसे वक्त पर इतनी बारिश आई, इतनी बारिश आई कि उसमें किसानों का भारी नुकसान हुआ है, उनकी ज़िंदगी बर्बाद हो चुकी है. ज़रूर उनकी ज़िंदगी को आधार देने की जिम्मेदारी केंद्र सरकार, राज्य सरकार की है. ज़रूर मैं मतलब केंद्र सरकार से बात करूंगा और महाराष्ट्र में उस्मानाबाद जिला है, लातूर जिला है, बीड जिला है, जालना जिला है, औरंगाबाद जिला है और अनेक जिलों में मतलब भारी नुकसान हुआ है. जरूर मतलब केंद्र सरकार की तरफ से भी कुछ मदद मिलनी चाहिए और राज्य सरकार ने जो मदद अनाउंस की है उसमें और भी कोई बढ़ोतरी हो सकती है क्या, उसके लिए मैं प्रयत्न करूंगा. किसानों ने जो कर्जा निकाला है बैंक का, उसका जो इंटरेस्ट है वो माफ करने के बारे में भी हम प्रयत्न करेंगे और किसानों को अपने ज़िंदगी में आधार देने की आवश्यकता है. इस वक्त पर उनके साथ हमें रहना चाहिए और ज़रूर राज्य सरकार, केंद्र सरकार की तरफ से किसानों को ज़्यादा ज़्यादा मदद देने के लिए मैं प्रयत्न करूंगा.
ठीक है. तिकडचे लोक.